चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळी- हरिपूर रोड लगतील कोथळी हद्दीत चार जनावरांच्या गोट्याचे कुलूप दरवाजा तोडून चोरीचा प्रयत्न. कोथळी- हरिपूर रोड लगतील गावापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेतातील रस्त्यालगतील चार गोट्यांच्या कडी कोयंडा कुलूप दरवाजा तोडून अज्ञात चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला. ही घटना सोमवार 19 ऑगस्ट रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. हा घडलेला प्रकार सकाळी जनावरांच्या गोट्यात धार काढण्यासाठी गेल्यानंतर उघडकीस आला. सुदैवाने जनावरे वा कसल्याही प्रकारची चोरी झाली नाही. चोरीचा प्रयत्न झालेल्या गोट्या मालकांची नावे पुढीलप्रमाणे: गजानन मगदूम पुलालगत थबगोंडा तळावरील देवगोंडा पाटील, सुरेश पाटील, रायगोंडा उर्फ बंडू पाटील. या घटनेनंतर पोलीस पाटील किरण खंडागळे यांना कल्पना दिली असता त्यांनी येऊन पाहणी केली व या घटनेची माहिती पोलीस ठाण्याला देणार असल्याचे सांगितले. या घटनेमुळे मळा भागात शेतात गोठे असणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यात भीतीचे वातावरण आहे. ग्रामपंचायतीने त्वरित वारंवार घडणाऱ्या अशा घटना रोखण्यासाठी गावात येणाऱ्या मुख्य प्रवेश मार्गावर CCTV कॅमेरे बसवावेत, अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.